श्री गजानन विजय अध्याय विसावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, देवा वरद पाणी धरा दास गणूच्या मस्तकी. तू भूपांचा भूपती, अवघेच आहे तुझ्या हाती, मग माझी फजिती कारे ऐसी मांडलीस. माझे पाप ताप दहन करा कृपा कृशाने करुण, राहो आनंदी सदा मन तुझे भजन करावया. यात अंतर केल्यास वृथा तुला लागेल दोष, खऱ्या थोराणी आपणास बट्टा लावून घेऊ नये. म्हणून हे श्यामसुंदरा, राही रुक्मिणीच्या वरा, पांडुरंगा परम उदारा, माझी इच्छा पूर्ण करी. असो समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन साधूवर म्हणू लागले नारी नर, आता काय ह्या शेगावी. शेगावीचा ज्ञान गभस्ती अस्त गेला निश्चिती, आता काय तेथे माती राहिली आहे निव्वळ. समुद्राचे आटल्यावर नीर वा पुष्पतरूंचा गेला भार, कोण त्याचे करणार कौतुक या जगामध्ये. आता खेपा शेगावात करणे आहे की निमित्त, देव नसता देव्हाऱ्यात माळा बांधणे व्यर्थची. ऐसे कित्येक बोलती परी तो असे साच भ्रांती, महाराजांची दिव्यज्योती अदृश्य आहे तेच ठाया. जेवी इंद्रायणीचे तीरी ज्ञानेश्वर समाधिस्थ जरी, ते आहेत भेटले परी तेच ठाई भाविका. तैशीच शेगावात श्री गजानन स्वामी समर्थ ऐसा जयांचा सिद्धांत दर्शन त्यांना होते तिथे. ते विषयाची एक कथा सांगतो मी येथे ऐक आता. गणपत कोठाडे होता एक भाविक गृहस्थ, हा रायली कंपनीचा एजंट शेगाव दुकानीचा, नित्यनेम होता त्याचा दर्शनाचा श्रोतेहो. अस्तमानी प्रतिदिवशी यावे त्याने मठासी बैसोनी या समाधीपासी स्तवन करावे एकनिष्ठ. एकदा ऐसे वाटले त्यास अभिषेक करून समाधीस उद्याच्या विजयादशमीस ब्राह्मण भोजन घालावे. केली सर्व तयारी अभिषेकाची साजरी, शिधा मठा भीतरी धाडलिया मोठ्या प्रमाणात. ते कांता म्हणे हो प्राणनाथा, हे तुम्ही काय करिता, हाड नाही तुमच्या हाता खर्च करण्याच्या बाबतीत. उद्या आहे विजयादशमी म्हणून पोराबाळांसी कपडे अलंकार अंगासी करून घाला काहीतरी. हे अभिषेक ब्राह्मण भोजने वरचेवरी न योग्य करणे, दिली आपणा ईश्वराने चार पोरे बाळे हो. फुटका मणी ना अंगावरती, मी लंकेची पार्वती, गृहस्थांची ही का रीती, संचय करावा धनाचा. हे कांतेचे भाषण गणपतराव न रुचले जाण, तो म्हणे प्रपंचाहून श्रेष्ठ परमार्थ वाटे मला. तोच त्याच्या कांतेसी स्वप्न पडले रात्रीसी, उगेन छळी पतीसी तो करीतो ते करू दे. त्यात तुझ्या बापाचे काय जाते सांग साचे, प्रेम अशाश्वताचे वेडे हे बाळगू नको. यामध्ये न काही सार, धन भूचे भूमीवर येते मात्र बरोबर पापपुण्य मानवाच्या. अभिषेक ब्राह्मण भोजन हे परमार्थिक आहे पुण्य, त्यांच्यासाठी वेचिता धन ते न जाय अनाठाई.
पेरलेल्या बीजावरी त्याची स्थिती होते खरी. म्हणून सांगतो तुला पोरी, अडथळा त्या करू नको. ऐशा पाहून स्वप्नास सांगती झाली पतीस, तेणे गणपतरावास हर्ष झाला विबुध हो. आले का हे प्रत्यांतर महाराज तेथे येथेच साचार, सोडून द्यावा कुविचार आजपासून काहीतरी. मुले बाळे कोणाची, धनदौलत कोणाची, तू ना काही चिंता त्यांची, ते अवघे समर्थांचे. असो गणपतरावाने पूजन केले आनंदाने, त्या दसऱ्याच्या मुहूर्ताने खर्चही केला अत्युत्तम. या गणपतरावाची निष्ठा समर्थपदी साची, जडली शुद्ध स्वरूपाची होती पहिल्यापासून. लक्ष्मण हरी जंजाळाला ऐसाच अनुभव एक वेळा बोरी बंदरावरती आला तो एका सांगतो. काही निमित्तानिमित्त लक्ष्मण गेला मुंबईत, हा समर्थांचा होता भक्त पहिल्यापासून विबुध हो. घरच्या काही कटकटीने वैतागला त्या घेतले मनी, काही व्यापारासंबंधाने आला होता मुंबईस. असो बोरीबंदरावरी लक्ष्मण आला जया घरी, तो अंगण गाडी आगगाडीच्या धक्क्यावरी एक भेटला परमहंस. अजानुबाहू उंच बांधा, दृष्टी नासाग्री सदा, ओंकाराचा सर्वदा जप चालला त्याच्यामुखी. तो बोलला लक्ष्मणास, तू गजाननाचा आहेस शिष्य, ऐसे असून हताश का होतोस कळेना. तू आपल्या जेव्हा घरी पुण्यतिथी केलीस खरी, चारशे पानाची तयारी करून उमरावतीला. गोपाळराव पेठकर आणि बापट मास्तर यांचा कैसा प्रकार घडला तो अनुमना. पुत्रशोक बापटासी झाला असून प्रसादासी, तो तुझ्या गेहासी आला होता ना सांगते. पेठाणकराचे ब्राह्मण आले, सांग कशाने राहिले. अरे गजानन स्वामी गेले त्या उभयतांच्या स्वप्नात, उपदेश करून दोघास आणिले होते प्रसादास. हे कैसे विसरलास सांग मला यावेळी. खुणेच्या गोष्टी ऐकून साशंक झाला लक्ष्मण, म्हणे हा असावा कोण हे काही कळत नसे. लक्ष्मणाने त्या संन्यासाला आदरे नमस्कार केला, तो पाहता गुप्त झाला बोरीबंदर स्टेशनासी. मग लक्ष्मण येऊन घरी वागू लागला पहिल्यापरी, प्रतिवर्षी आपुल्या घरी पुण्यतिथीचा प्रारंभ केला. अवधूत जयराम खेडकरासी राही राहीत साहित गावासी भेटते झाले पुण्यराशी संन्यासाच्या वेशाने. एक माधव मार्तंड जोशी कळंब कस कसूर ग्रामासी आला मोजणी करायासी जमिनीची श्रोतेहो. हा सरकारी नोकर होता रेव्हेन्यू ऑफिसर, त्याचा गजानन साधूवर पूर्ण होता भरवसा. दिवसभर मोजणी केली, पुढे त्यास इच्छा झाली अस्तमनाच्या समया भली शेगावास जाण्याची. आज गुरुवारचा आहे दिन, घेऊ समर्थाचे दर्शन ऐसा विचार करून आज्ञा केली शिपायाला. जोड आपुली वेगे दमणी, जाऊ शेगावा लागुणी, रात्र तेथे काढूनी येऊ सकाळी परत पुन्हा.
तै तो शिपाई कुतुबुद्दीन बोलला कर जोडून, आभाळ आले भरून याचा विचार करावा. मण नदीला पाणी भले आहे थोडके आता आले, पाही पाणी गढूळ झाले म्हणून केली विनंती. जोशी म्हणाले त्यावर, अरे आता होऊ नदीपार, जा दमणी कर तयार. उगीच सबबी सांगू नको. शिपायाने जोडली दमणी, आला लगेच घेऊनी जोशी आत बैसुनी. जाऊ लागले शेगावा, दमणी घातली नदीत, तो पाणी आले अकस्मात, जाण्या बैल तटाप्रत. अवसर नाही राहिला, झंझावात बळावला, कडकडाट करी चपला, मण नदीचा पूर आला. क्षणामाजी भयंकर मेघ वर्षे मुसळधार, झंझावात सुटला खरा, शेतकऱ्याचिया छपरा तो उडवू लागला हो. शिपाई म्हणे कुतुबुद्दीन, साहेब येथेच आले मरण, तुम्ही आम्हा लागून उपाय यासी आता नसे. तै माधव मार्तंड जोशी घाबरे झाले निज मनासी, बहु लागले समर्थांसी करुणायुक्त वाचाने. हे समर्थ गजानना, रक्षण आमुच्या करी प्राणा, अशा संकटी तुझ्या विना त्राता न कोणी आम्हा ते. कथा ऐकली पुराणात, जहाज बुडती समुद्रात, त्यास संताने देऊनी हात संरक्षण केले सर्वस्वी. तूही संत असामान्य, ब्रह्मवेत्ता करुणाघन, करी आमुचे रक्षण घेऊन या पुरामध्ये. दमणीत आले जीवन, बैल गेले घाबरून, मग जोशी पुढे होऊन बोलते झाले शिपायास. तू आता माघे सर, अवलियांचे भजन कर, तेच नेतील आपणा पार, त्यांची चिंता करू नको. जोशी म्हणाले समर्थ अगाध आहे तुझी सत्ता, वाटेल ते करी आता, तरी अथवा मारी तारी अथवा मारी आम्हा. कासरा दिला सोडून, दोघांनीही मिटले नयन, तो काय घडले वर्तमान ते आता परियेसा. ऐशा महापुरातुनी पैल तटा पावली दमणी, उभी राहिली येऊनी सडकेवरी शेगावच्या. ऐसा प्रकार पाहता आनंदले उभयंता, पहा केवडी अगाध सत्ता आहे अवलिया बाबांची. पुरामाजी रक्षण केले, निज भक्तांना बुडू दिले. जोशी शेगावाप्रती आले एक घटिका रात्रीस. वंदन केले समाधीला, पालखीचा पहिला सोहळा दुसरे दिवशी बहुत केला दानधर्म जोशाने. बाळाभाऊचिया परी भोजन ब्राह्मण घालण्याची, काही रुपये अतिहर्षी जोशी देते जाहले. साकल्य करथिले वर्तमान बाळाभाऊ लागून. हे नवसाचे ब्राह्मण तुम्ही घाला माझ्यास्तव, का की मला रजा नाही काम जरुरीचे पाही. ऐसे सांगून लवलाही जोशी गेले निघून. एक यादव गणेश सुभेदार होता हिंगणीचा राहणार, हा करीत असे व्यापार वऱ्हाडात कापसाचा. यास एक साली भला दहा हजार तोटा झाला, त्या चिंतेने क्षीण झाला काही न सुचे मनासी. परी व्यापार सोडवेना, चिंता मनाची जाईना, फायदा काही होईना त्याच्या मनाप्रमाणे. फायद्यासाठी खटपट करी नाना प्रकारे साजिरी, स्वस्थ ना बसती व्यापारी राहती सदा प्रयत्नात. हा एकदा वर्ध्यात आला काही कामानिमित्त, उतरण्या गेला घरात विनायक असिरकरांच्या. तो इतक्यात तेथे आला एक भिकारी बुध हो भला, भिक्षा काही मागण्याला असिरकरांच्या घरात. पोशाख अवघा मराठी, करामाजी भव्य काठी, डोईस होती मोठी टोपी बणतीची मळकट.
कंपवायूने शरीर कंपत होते वरचेवर. त्यास पाहता असीरकर चित्ती परम कोपिले. जा बेटा मागल्या द्वारी तिथे मिळेल भिक्षा खरी. नको चढूस पायरी ओसरीची यावेळा. परी हे बोलले त्यांचे भिक्षे करीन माणिसाचे. येऊन वरती ओसरीचे यादवासान्निधी बैसला. घाला भिक्षा काही तरी असे म्हणून पुढे करी भिक्षापात्र भिकारी यादव सुभेदारांच्या. यादव म्हणे मनात भिकारी हा लोचट बहुत. नको म्हणत असता येथ हा बैसला येऊनी. त्याने पाहता न्याहाळून तै तो भासला गजानन सुभेदारा कारण शेगावाचा राजयोगी. दृष्टीत तेज अत्यंत स्वरही त्याचा परी सत्य. फरक इतुका होता त्यात कंप होता तनुला. तेजमुद्रा बोलणे होते समर्थाप्रमाणे. ते पाहून ऐसे म्हणे सुभेदार निजचित्ती. हा जरी मानू गजानन तरी ते गेले समाधिस्थ होऊन. आता महाराज कोठून पडतील आमच्या दृष्टीशी. काही असो पैसे दोन देऊ भिकाऱ्या कारण. श्री गजानन समजून उहापोह ज्याचा नको. पैसे घेतले भिकाऱ्याने आणिक काही देई म्हणे. श्री गजानना कारणे शेरणी वाट गुळाची. ते वायदे करीसी वरचेवर ते मी न आता मांडणार. तोटा दहा हजार तुज व्यापारी आला ना. त्याचा विचार अंतरी करू देई काहीतरी. रुपये मजला लवकरी काढ पाकिटा खिशातून. ऐसे भिकारी बोलता सुभेदार आता झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून. भिकारी म्हणे ते अवसरी संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही दे लवकरी आणखी रुपये काही मला. पुन्हा रुपये काढिले भिकाऱ्यासी अर्पिले. तो इतक्यात घरात गेले विनायकराव असीरकर. यादवराव एकटा बसला होता असीरकरांच्या ओसरीला. ते पाहून बोलला सुभेदारासी येणे रीती. संशय गजाननाविषयी का घेतोस चित्ती पाही. कपडे काढून उभा राही माझ्या पुढी येवेळा. तुझ्या अवघ्या अंगावर दृष्टी पडू दे एकवार. माझी तेणे होईल दूर व्याधी तुझी यादवा. तू मजला मुलापरी का रे लाजसी अंतरी. ऐसे म्हणून पाठीवरी हात फिरवला तयानी. फिरवला नखशिखांत अंगावरून त्याने हात तो आले इतक्यात असीरकर ओसरीला. रुपये घेऊन भिकारी गेला द्वाराचिया बाहेर. यादवाने बहुता परी तपास केला गावात परी न थांग लागला. शेवटी त्याने निश्चय केला ऐसा आपल्या चित्ताला. की हा असावा गजानन. सुभेदार म्हणे मनासी हे समर्था असल्या आज दिशी फायदा होईल व्यापारासी. काही तरी निःसंशय. तो सुभेदाराच्या गाड्या आल्या कापसाच्या विकण्यासाठी साच्या वर्ध्याचिया बाजारी. विक्री होता किंमत येती झाली तया बहुत. तेणे यादव चिंतित समाधान पावला. आणि निश्चय ऐसा केला जो भिकारी भेटला तो होता समर्थ भला श्री गजानन योगीराज. समर्थ आपल्या भक्तासी रक्षण करती अहर्निशी. निष्ठा मात्र त्यांच्याविषयी दृढ तर पाहिजे मनात. भाऊ राजाराम कवर खामगावी होता डॉक्टर. त्याने तेल्हाऱ्याच्या वर बदली असे झाली. म्हणून त्याने जाण्याला खामगावहून निघाला सहकुटुंब मठात आला घ्याया श्रीचे दर्शन. गाडी केली तेल्हाऱ्याची तयारी केली निघण्याची. वेळ अस्तमानाची असती झाली ते वेळा.
बाळाभाऊ मठाधिपती तो बो तो त्या बोलला येणे रीती, अहो ऐका माझी विनंती, प्रसाद घेऊन जावे तुम्ही. तुम्ही आजपर्यंत गेला न इथून उपोषित, आज ऐसे विपरीत का हो मनी आणिले. ह्यातून आहे व्यतिपात, हे आणावे मनात. कवर सांगे त्याप्रत मला निकड आहे बहु. आज रात्री प्रसाद घेतो, मागल्या रात्री निघून जातो. नसता आग्रह मला तो तुम्ही न कर येवेळी. बोलल्याप्रमाणे निघाला तेल्हाऱ्यासी डॉक्टर भला, घेऊन मुला माणसाला दमाणी माझी बसून. रात्र होती अंधारी महाभयंकर साजरी, वाटे निशा शोक करी निजपतीच्या वियोगे. तो चमत्कार ऐसा झाला तेल्हाऱ्याचा रस्ता चुकला, कोणी न भेटे पंथाला विचारावे कोणासरी. गाडी अरुंद रस्त्यावर, दोन्ही बाजूस काटे फार, गाडी उभी काठावर एक भव्य तलावाच्या. म्हणता झाले गाडीवाला. गाडी उभी काठावर एक भव्य तलावाच्या, म्हणता झाला गाडीवाला, साहेब रस्ता आहे चुकला. हे ऐकून कवराला आश्चर्य वाटले मनासी. खाली उतरून तो पाहत तो अवघे दिसले विपरीत. अपशब्द बोलला बहुत तो त्या गाडीवाल्याला, तू तेल्हाऱ्याचा म्हणून तुझी गाडी केली जाण, आडमार्गे आणून आम्हा कैसे सोडिले. काय होतास दारू प्याला म्हणून हा रस्ता चुकला, वाट तुझ्या डोळ्याला दिसली कशी न सांग मज. तेल्हाऱ्याचा रस्ता थोर, आम्ही हमेशा वाहतो साचार, मग आडमार्गावर गाडी कशी आली तुझी. ऐसे कवर बोलला गाडीवाला जोडी हात, काहो मजला शिव्या देत. म्या न अपराध केला की मी हमेश भाडे करीतो, तेल्हाऱ्याहून येथे येतो, वाटेल तेव्हा गाडी हाकतो, रस्ता अवघा माहीत मज. बैल न कोठे वळले ते नीट येथेच आले, तलाव पाहता स्तब्ध झाले, हा न रस्ता तेल्हाऱ्याचा. मग कवर समजला मनात, हे समर्थांचे आहे कृत्य, प्रसाद घेतल्या विरहित का की मी निघालो. बाळा भाऊच्या विनंतीला मी न नाही मान दिला, म्हणून माझा रस्ता चुकला, आता वाट गवसे कशी. हे भयंकर कानन येथे आम्हाशी त्राता कोण, गजानन तुझ वाचून रक्षण माझे करावया. तो तळाच्या दुसऱ्या बाजूला घागरमोळ्याचा आवाज झाला, डॉक्टरांच्या कानी पडला, येणे तेणे आला थोडा धीर. गाडीवाल्यासी म्हणे कवर, रस्ता नाही फार फार दूर, या चहुलीचा सुमार धरून गाडी हाण आता. हे ऐकले त्याने, काट्याकुट्यामधून नेले, नीट रस्त्याला लाविले त्या आपल्या गाडीस. हमरस्ता लागला भली, डॉक्टराने चौकशी केली, तो ऐशापरी समजली गोष्ट तया कवरते. हे शेगावाचे शिवार आहे अजून साचार. मग म्हणाला डॉक्टर, चल शेगावी परत आता. सूर्योदयाच्या समयाला गावासी कवर आला, वृत्तांत बाळाभाऊला केला सर्व निवेदन. मग बाळाभाऊ म्हणाले, हेच आज बरे झाले, व्यातीपतीनं जाऊ दिले समर्थांनी तुम्हास. आज प्रसाद ग्रहण करा, उद्या जो तो तेल्हारा, करू नये कधीचा खरा प्रसादाचा इन्कार. समर्थांचे तुम्ही भक्त म्हणून तुम्हा आणिले परत.
मानवाचे अवघे बेत सिद्धीस जाणे अशक्य. संताच्या जे असेल मनी तेच येई घडोनी. भरवसा त्याचे चरणी ठेवून स्वस्थ असावे. दुसरे दिवशी प्रसादासी घेऊन गेला तेल्हारासी. आता पुढील गोष्टीसी अवधान द्यावे श्रवणाते. एक रतनसा नामे नर होता जातीने भावसार. तयाचा मुलगा दिनकर होता एक वर्षाचा. त्यासी सोबणीसाचा रोग झाला कोणी म्हणती सटवला. बालक अवघा सुकून गेला रक्त न राहिले अंगात. दिसू लागले अवघी हाडे वरती नुसते कातडे. वैद्य आणले बडे बडे परी न झाला उपयोग. मुलगे रडता राहीना दूध पाणी घेईना ज्वार मुळीचा सोडीना पहा तयाच्या तनुने. वैद्य म्हणती रतनसासी आता औषध न देई यासी हा तुझ्या हातासी लाग लागणे आहे अशक्य. शक्य शक्य विचार सुज्ञ करावा निरंतर उगीच पूल सागरावर बांधावया जाऊ नये. ऐसे ऐकून ऐकून रतनसा रडू लागला ढसाढसा. शेवटी विचार त्याने ऐसा केला आपल्या मनासी. एवी तेवी मरते पोर आहे माझा साचार पाहू करू उप एक वार उपाय हा शेवटचा. दिनकराचा अंतकाळ आला होता अतिजवळ. घरची माणसे सकळ लागली श्रोते रडावया. हातपाय गार झाले ते नेत्र तेज मंदावले मनगटाचे सोडिले ठिकाण पहा नाड्यांनी. अशा स्थिती माझरी रतनसाचे पुत्र करी घेऊन ठेविला असे द्वारी नेऊन या समर्थांच्या. आणि त्या केला त्यासी नवस पुत्र माझा उठल्यास शेरणी वाटीन तुम्हास मी पाच रुपयांची.
अवघ्याला त्यांचा अनुभव द्यावा मला.
तुम्ही पावला मी आहे आपुला माझी उपेक्षा करू नका. माझे मूल द्वारात तुझ्या जरी आले झाले मृत तरी अवघ्या वराडात तुझी होईल नाचक्की. अमृतापरी तुझे चरण आले सांगत आम्हा जण. हे स्वामी गजानन कृपा करा या बाला. पुत्र माझा उठला जरी मी डोके फोडीन पायरीवरी तुझ्या आज निर्धारी ऐसा निश्चय मनीचा. अमृततुल्य तुझी दृष्टी त्याची करावी आज वृष्टी नको करूस मला कष्टी महापुरुषा गजानना. त्यास काही वेळ झाला तो प्रकार ऐसा घडून आला. मूल हातापायाला हलवया लागले. नाडी आली ठिकाणी रुदन करू लागले जणी. तो पाहू प्रकार पाहुणी लोक सारे आनंदले. समर्थ कृपा झाल्यावर राहील कोठून त्या दर सूर्याची या समोर तमाचा तो पाड नसे. दिनकर थोडे दिवसात होता झाला पूर्ववत. नवस असला श्रद्धायुक्त तो फळे अनायासे. दादा कोल्हटकराचा पुत्र राजा नामाचा आहे प्रसाद समर्थांचा. संत कृपा अमोल खरी. कन्या रामचंद्र पाटलाची चंद्रभागा नावाची ज्वान अठरा वर्षाची लाडेगाव सासर तिचे. ही असता गदोर गरोदर प्रसंग आला दुर्धर प्रसूतीची वेळ फार कठीण स्त्री जातीला. लाडेगावहून माहेरी चंद्रभागा आली खरी प्रसूतीस्तव निर्धारी जनरीतीप्रमाणे. मोठ्या कष्टाने प्रसूती झाली तिची निश्चिती. तोच चंद्रभागेवरती ज्वारे अंमल बसविला. तो होता नवज्वार थकून गेले डॉक्टर औषध उपचार केले फार आपल्या मुलीस.
पाटलांनी थोडा बहुत गुण आला व्याधी तितक्यापुरता दबला, परी नव्हता मूळचा झाला नामशेष देहातुनी. चंद्रभागा आजारी पडू लागली वरचेवरी. एकदा अकोल्याच्या नेले खरी औषध तिला द्यावया. वैद्यविधाने नाना करीती, कोणी नळ संग्रही बोलती, कोण वैद्य ऐसे म्हणती क्षय झाला मुलीस या. मेळ एकाचा एकाला नाही मुळी लागला. मग पाटलाने विचार केला आता वैद्य गजानन. तारो अथवा मारो इसी, अंगारा लावा प्रीती दिवसी, तीर्थ द्यावे पायावयासी समर्थयांच्या पायाचे. पिता मोठा निष्ठावंत समर्थावरी अवघा हेत. हळूहळू त्या पोरीप्रत गुण येता जाहला. तिला उठवत नव्हते शय्येसी, तीच आली दर्शनासी, पायी चालत मठासी. हे महत्त्व अंगाऱ्याचे. निष्ठावंत ज्याचा भाव तयाशी जावे देव, उपस उपासपदी भाव उपासके ठेवा. रामचंद्राची अंगणा जनकीबाई सुलक्षणा, परी देवयोग सुटेना तो भोगल्या वाचुनी. वाताचा झाला विकार जनाबाईस साचार, पोट दुखे वरचेवर काही उपाय चालेना. औषध देता दबे वात पुन्हा उठे पूर्ववत, ऐसा क्रम दिवस बहुत चालला होता श्रोतेहो. त्या वातेची अखेरी होती झाली मस्तकावरी, मेंदू बिघडला निर्धारी, गेली जाणीव मावळून. वेड्यापरी करावे वाटेल ते बोलावे, कधी उपाशी निजावे कधी बसावे जेवत. कोणी म्हणते लागले भूत, कोणी म्हणते रोग सत्य, काही बंधू लागले तेथ हा करणीचा प्रकार असे. काकी जितके जमेदार त्यांचे असे बोकडे फार, दुष्काळ आपुला दावी जोर चेटूक करणी करोनिया. औषध उपाय बहुत केले जाणतेही आणविले, गंडे बहुत बांधिले करी जनाबाईच्या. पाटलांच्या घरचा श्रीमंत तो सापडला अडचणीत, म्हणून येता झाला उत अवघ्या त्या दांभिकाचा. कोणी अंगात आणावे वेडाचे निदान करावे, काहीतरी सांगावे धनास्तव पाटलाला. तो बिचारा सारे करी कांता बरी न होई परी, विचार त्याने अखेरी ऐशा रीती ठरविला. वैद्य आता गजानन जाणता आता गजानन, देव ऋषी आता गजानन, तो जे वाटेल ते करो. माझी बायको सून त्याची, ही भावना माझी साची, आता न्याय उपायांची गरज नाही आम्हाला. तू उद्यापासून प्रातःकाळी करी स्नान, मठामाजी जाऊन घाली प्रदक्षिणा समाधीसी. ते तिने पतीचे वचन सर्वथैव केले मान्य, समर्थ समाधी लागून घालू लागली प्रदक्षिणा. गेल्या त्या नात्या मात्र वाया, दया आली सद्गुरुराया, वातविकार जाऊन या निर्दोष ती जाहली. खऱ्या खऱ्या संताची सेवा न जाई वाया साची, परी निष्ठा मानवाची जोडणे तेथे अशक्य. समर्थांच्या नंतर बाळाभाऊ गादीवर बसले, त्याचे चमत्कार काही थोडे जाहले. हे वैशाख वैद्य षष्टीशी शेगावी गेले वैकुंठासी, त्या मागून गादीसी बसले येऊन नारायण.
बाळाभाऊ जेव्हा गेले तेव्हा नारायण स्वप्न पडले नांदुरीचे ग्रामी भले ते थोडे सांगितो. हे माळी नारायणा तू शेगावास करी गमना. रक्षणा भाविक जनांना ऐसे मला वाटते. ऐसे स्वप्नी सांगून निघून गेले गजानन म्हणून आले नारायण शेगावाया माझारी. काही दिवस यानेही अधिकार चालिला तेठाई माझी समाधी झाली पाही चैत्र शुद्ध षष्टीला. पूर सुकृता वाचून संत सेवा ना घडे जाण संत सेवेचे महापुण्य त्या पुण्य पार नसे. श्री गजानन लीलेचा पार कधी न लागला अंबारीच्या चांदण्याचा हिशोब कोण न लागे कधी. मी अज्ञान पामर मती नाही तिळभर मग हा लीला सागर मुखी कैसी वर्णू हो. त्याने जे जे वदविले ते ते कथित केले लेखणीने अक्षर लिहिले परी ते न तिचे समर्थ. ती लेखणी ज्याच्या करी तोच अक्षरे काढी सारी निमित्त कारण होते खरी लेखणी ती लिहावया. तैसेच येथे झाले मे लेखणीचे काम केले लिहिते लिहिते स्वामी भले श्री गजानन महाराज. त्यांच्या कृपे करून मी हे केले लेखन येथे माझे मोठेपण काहीच नाही विबुध हो. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ आता आला कळसाप्रत कळस अध्याय पुढे असे. शुभम भवतु. श्री हरी अर्पणामस्तु. इति विश्व अध्याय समाप्त.